मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सभा ही महायुती विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही निवडणूक लढवणार आहोत. निश्चितपणानं सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या वेळीपेक्षा किमान 2 आमदार वाढतील अशी एकंदरीत परिस्थिती जिल्ह्याची आहे. आणि महायुती जी आहे ही विस्थापितांची बाजू घेऊन काम करणारे महायुतीतले नेते आहेत, तळागाळातून आलेले सगळे नेते आहेत. आणि निवडणुका आल्या की या निवडणुकीच्या सुगीमध्ये प्रस्थापित हे उड्या मारतच असतात. कारण महाराष्ट्राचं राजकारण जर तुम्ही बघितलं तर 2 गटामध्ये विभागलेलं आहे, एक विस्थापित आणि दुसरा गट आहे प्रस्थापित. एक वाडा आणि दुसरी बाजू आहे गावगाडा. वाड्यातल्या लोकांना सातत्यानं गावगाड्यावर आपलंच राज्य असलं पाहिजे, गावगाडा आपला गुलाम असला पाहिजे, या मानसिकतेतून काही घरांनी या महाराष्ट्रामध्ये गेले अनेक वर्ष सत्तेमध्ये आहेत, राजकारण करत आहेत. प्रस्थापितांना वाटत असतं की विस्थापितामधली माणसं ही सत्तेमध्ये आली तर आमच्या जहागिरी संपतील का काय, आमच्या सरदारक्या संपतील का काय, ही भीती या सगळ्या प्रस्थापित जहागीरदारांना आणि सरदारांना आहे. आणि त्यामुळे एकनाथ शिंदेसारखा एक सामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा पोरगा या महाराष्ट्राचं नेतृत्व करत आहे. आणि म्हणून आम्ही अनेक योजना या महाराष्ट्राला दिल्या, या जनतेला दिलेल्या आहेत आणि या जोरावरती निश्चितपणाने आम्ही निवडणुका जिंकणार आहोत. भले महायुतीमध्ये काही वेगळे मतप्रवाह असतील, वेगवेगळ्या चुली असतील, परंतु आम्ही भावंडे आहोत. युद्धाच्या वेळी आम्ही एक असू.
गोपीचंद पडळकर या ठिकाणी सध्या नेटानं प्रयत्न करतायत, मात्र भाजपमधलेच काही लोक भूमिपुत्र नाहीत म्हणून त्यांना विरोध करतायत, भूमिपुत्राला तिकीट मिळालं पाहिजे, याविषयी काय सांगताय?
मला वाटतं की लढाऊ माणसांना, क्रांती करणाऱ्या माणसांना कार्यक्षेत्र असत नसतं आणि म्हणून क्रांतिसिंह नाना पाटील हे वाळवा तालुक्यातले साताऱ्यामधून निवडून आले, बीडमधून निवडून आले आणि सदाभाऊसारखा सामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा पोरगा सोलापूरला उभा राहिला आणि 5 लाख मतं शेतकऱ्यांनी दिली. आणि म्हणून मी मगाशी म्हटलं की कुणी काय म्हणून दे, गोपीचंद पडळकर हे विस्थापितांचं नेतृत्व आहे, बहुजनांचं नेतृत्व आहे, प्रस्थापितांना गाडायला उभा राहिलेलं नेतृत्व आहे.
गोपीचंद पडळकर यांना 100% उमेदवारी मिळणार काय?
ज्या अर्थी सदाभाऊ खोत इकडे यायला लागलाय त्या अर्थी समजून जायचं काही लोकांनी की वारं या दिशेनं व्हायला लागलं.